नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 21 नोव्हेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी अवकाळलेली 1397 क्विंटल, कमीचा दर 3600 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे 4240 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 4100 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेली 202 क्विंटल, कमीचा दर 3900 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे 4160 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सिन्नर नाशिक या ठिकाणी अवकालेली 27 क्विंटल, कमीचा दर 3000 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे 4290 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेली 4100 क्विंटल, जास्तीत दर 4250 रुपये क्विंटल.